नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण जे चालू घडामोडीमधील चर्चेतील व्यक्ती हा जो टॉपिक बघत आहोत तो आपण पुढे कंटिन्यू करत आहोत आणि सोर्स मी वापरते आहे देवा जाधवर सर यांची सत्तरावी चालू घडामोडीची आवृत्ती. तर आपली आजची पहिली व्यक्ती आहे अजय खानविलकर. हां, आता फक्त एवढं समजून घ्या की मी जे चर्चित व्यक्ती दिलेलं आहे तर शेवटून मग शेवटून मग बाकीच्या कंप्लीट करते. म्हणजे मग असं नका कोणी वाटून घेऊ, ज्यांच्याकडे पुस्तक आहे त्यांना वाटेल मॅडमने निम्म्या घेतल्या आणि मग मध्येच शेवटून का सुरुवात केली. तर फक्त शेवटून सुरुवात केली आहे आणि घेणार तर मी सगळ्या व्यक्ती कंप्लीट करून घेणार आहे. तर मग सुरुवात करूया. <clears throat> आजची पहिली व्यक्ती आहे अजय खानविलकर. सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश अजय खानविलकर यांची लोकपालपदी सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला नियुक्ती झाली आहे. लोकपाल सचिव कोण आहे? प्रदीप कुमार त्रिपाठी आहेत. पुढे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. आता जी आहे ना ही जी नियुक्तीला ज्यांनी मान्यता दिली हां ती समिती खूप महत्त्वाची आहे. त्याच्यात कोण कोण आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. हां, तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, देशाचे सरन्यायाधीश चंद्रचूड आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते अधीर रंजन चौधरी यांचा समावेश असलेल्या उच्चस्तरीय समितीने त्यांच्या नियुक्तीला मान्यता दिली. दोन वर्षे हे पद रिक्त होतं. याआधी पहिले लोकपाल न्यायाधीश पिनाकी चंद्र घोष यांचा कार्यकाळ बावीस मे दोन हजार बावीस रोजी संपला होता. हंगामी लोकपालमधून म्हणून प्रदीप कुमार मोहती प्रदीप कुमार मोहती यांनी काम पाहिले. आणि आपण आत्ताच एक प्रदीप कुमार म्हणून नाव पाहिलं तर ते कोण कोण आहेत? लोकपाल सचिव आहेत. आणि हंगामी लोकपाल म्हणून प्रदीप कुमार मोहती यांनी काम पाहिले होते. न्यायिक सदस्य कोण? लिंगप्पा नारायण स्वामी, संजय यादव, ऋतुराज अवस्थी. आणि गैरन्यायिक सदस्य कोणते? तर सुशील चंद्र, पंकज कुमार आणि अजय तिर्की. ठीक आहे. आता पुढे न्यायमूर्ती अजय खानविलकर यांच्याविषयी. त्यांचा जन्म तीस जुलै एकोणावीसशे सत्तावन्न रोजी पुणे येथे झाला. हां, मुंबईतील के सी लॉ कॉलेजमध्ये कायद्याची पदवी घेतली. एकोणावीसशे ब्याण्णवला वकील म्हणून कामाला सुरुवात. एकोणावीसशे ब्याऐंशीला वकील म्हणून कामाला सुरुवात. मुंबई उच्च न्यायालयासह इतर न्यायालयात त्यांनी दिवाणी, फौजदारी, घटमा घटनात्मक खटले त्यांनी चालविले. एकोणावीसशे चौऱ्याऐंशीला सर्वोच्च न्यायालयात वकिली सुरू केली. नाईन्टीन एटी नाईनपर्यंत त्यांनी सर्वोच्च न्यायालयात राज्याचे अतिरिक्त सरकारी वकील म्हणून काम पाहिले. हिमाचल प्रदेश आणि मध्य प्रदेश हां हिमाचल प्रदेश आणि मध्य प्रदेश या राज्याच्या उच्च न्यायालयात ते मुख्य न्यायमूर्ती म्हणून होते. हां, हे दोन राज्य लक्षात ठेवा. मुख्य न्यायमूर्ती म्हणून त्यांनी कोणत्या राज्यात काम पाहिलेलं आहे? तर हिमाचल प्रदेश आणि मध्य प्रदेश. तेरा जून दोन हजार सो सोळाला ते सर्वोच्च न्यायालयातून निवृत्त झाले. त्यांच्या नेतृत्वाखाली सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने Prevention of Money Laundering Act कायद्यातील दुरुस्ती कायम ठेवणारा महत्त्वपूर्ण निर्णय दिला. ठीक आहे, P A P M L A कायद्यातील दुरुस्ती कायम ठेवणारा महत्त्वपूर्ण निर्णय दिला. आता आपण पुढची व्यक्ती बघूया, ते म्हणजे राहुल गांधीजी. हं? तर राहुल गांधी यांच्याविषयी काय, तर अठराव्या लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी. वीस वर्षाच्या कारकिर्दीत राहुल गांधी पहिल्यांदाच घटनात्मक पद भूषवत आहे. हं. आता हे जे आहे हे नीट लक्षात ठेवा. हां, याच्यावर गुगली करून प्रश्न येऊ शकतात. वीस वर्षांच्या कारकिर्दीत राहुल गांधी हे पहिल्यांदाच घटनात्मक पद भूषवत आहेत. हे पद भूषविणारे गांधी कुटुंबातील तिसरे सदस्य ठरले. याआधी त्यांचे आई आणि वडील दोघं पण, हां, आई वडील आणि आता मुलगा यां यांच्याकडे हे असे पद आलेले आहेत. हां, हे पद भूषवणारे गांधी कुटुंबातील तिसरे सदस्य ठरले. याआधी वडील आणि माजी पंतप्रधान राजीव गांधी यांनी नाईन्टीन एटी नाईन ते नाईन्टी आणि आई सोनिया गांधी यांनी एकोणावीसशे नव्याण्णव ते दोन हजार चारपर्यंत हे पद भूषविले. लोकसभेतील विरोधी पक्षनेतेपद दहा वर्षांपासून रिक्त होते. ठीक आहे, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीसमध्ये कोणत्याही विरोधी पक्षाकडे यासाठी आवश्यक असलेले किमान दहा टक्के सदस्य नव्हते. आता हा दहा टक्क्याचा क्रायटेरिया लक्षात राहू द्या. हां, विरोधी पक्ष नेतेपदासाठी दावा करण्यासाठी कोणत्याही पक्षाला एकूण पाचशे त्रेचाळीसपैकी पंचावन्न सदस्यांचा आकडा पार करावा लागतो. संसदेतील विरोधी पक्ष नेते नेता कायदा एकोणावीसशे सत्याहत्तर अन्वये विरोधी पक्ष नेत्याचे पद कॅबिनेट मंत्र्याबरोबरीचे आहे. हां, कोणाच्या बरोबरीचे असतं ते? तर कॅबिनेट मंत्र्यांच्या बरोबरीचे असते. आता आपण पुढची चर्चेतील व्यक्ती बघू, ते आहे ओम बिर्ला. अठराव्या लोकसभेच्या अध्यक्षपदासाठी तब्बल अठ्ठेचाळीस वर्षांनी निवडणूक झाली. सत्ताधारी राष्ट्रीय लोकशाही आघाडीकडून एन डी ए सत्ताधारी लोकशाही आघाडीकडून म्हणजे एन डी एकडून ओम बिर्ला, तर इंडिया आघाडीतर्फे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व केरळमधील खासदार के सुरेश यांच्यामध्ये लढत झाली. ओम बिर्ला यांच्याविषयी थोडं बघून घेऊ. बिर्ला यांची सलग दुसऱ्यांदा संसदेच्या कनिष्ठ सभागृहात लोकसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. सलग दुसऱ्यांदा आवाजी मतदानाद्वारे त्यांची निवड झाली. राजस्थानच्या कोटा लोकसभा मतदारसंघातून ते खासदार आहेत. दोन हजार चौदामध्ये ते पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आले. वसाहतकालीन इमारतीतून नवीन इमारतीत स्थलांतर हे बिर्ला यांच्या पहिल्या कार्यकाळात काळातील सर्वात मोठे वैशिष्ट्य आहे. राजस्थान विधानसभेचे सदस्य म्हणून देखील त्यांनी काम पाहिले आहे. पुढे बघू. बिर्ला हे पहिले अध्यक्ष आहेत की ज्यांनी खासदारांना त्यांच्या भाषणाचा क्लिपिंग सोशल मीडियावर प्रसारित करण्याची परवानगी दिली. दोनदा लोकसभा अध्यक्षपद भूषवलेले कोण आहेत? तर बलराम जाखड. नीट लक्षात ठेवा, बलराम जाखड एकोण एकोणावीसशे ऐंशी ते पंच्याऐंशी आणि पंच्याऐंशी ते एकोणनव्वद. पी ए संगमा आणि जी एम सी बालयोगी हे दोनदा लोकसभा अध्यक्ष झाले, परंतु दोघेही प्रत्येकी पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करू शकले नाहीत. ठीक आहे, दोघांची नावं नीट लक्षात ठेवा. दोनदा लोकसभा अध्यक्षपद कोणी भूषवले? बलराम जाखड यांनी. आणि अजून दोनदा लोकसभा अध्यक्ष हे दोघं झालेत, पण त्यांनी पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केलेला नाही आहे. हां, पी ए संगमा आणि जी एम सी बालयोगी. दोनदा लोकसभा अध्यक्षपद भूषविणारे भाजपचे ओम बिर्ला पहिले खासदार आहे. हां, आत्तापर्यंत दोनच महिलांनी लोकसभा अध्यक्षपद भूषविले. कोण? तर मीरा कुमार आणि सुमित्रा महाजन. लोकसभा अध्यक्षांची निवड ही संविधानाच्या, आता बघा कलम <clears throat> कसं आहे, सगळे कलम एकत्र पाठ होत नाही, म्हणून जिथे जे कलम येतात ना ते तिथल्या तिथे पाठ करायचे किंवा बाजूला लिहून ठेवायचे आणि लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, आता इथे कलम त्रे त्र्याण्णव येईल आणि त्याला लागूनच लगेच चौऱ्याण्णव येईल, तर मग ते दोन्ही कलम नीट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा. लोकसभा अध्यक्षांची निवड ही संविधानाच्या कलम त्र्याण्णवनुसार होते. साध्या बहुमताने लोकसभा अध्यक्ष निवडला जातो. कोणतं? साध्या बहुमताने. म्हणजेच सभागृहात उपस्थित असलेल्या सदस्यांची अर्ध्याहून अधिक मते मिळवणारा उमेदवार अध्यक्ष बनतो. संबंधित व्यक्ती ही लोकसभेची सदस्य असणे ही एकमेव अट व पात्रता या पदासाठी असते. लोकसभेच्या अध्यक्षांना पदावरून हटविण्याचा अधिकार घटनेच्या कलम चौऱ्याण्णवने सदनाला दिलेला आहे. आता आपण त्र्याण्णव बघितलं, आता चौऱ्याण्णव. हं, लोकसभेच्या अध्यक्षांना पदावरून हटविण्याचा अधिकार घटनेच्या कलम चौऱ्याण्णवने सदनाला दिलेला आहे. चौदा दिवसांची नोटीस देऊन पन्नास टक्केपेक्षा अधिकच्या प्रभावी बहुमताने मंजूर झालेल्या ठरावानुसार हे शक्य होते. याशिवाय त्यांना स्वतःहून या पदावर पदावरून बाजूला व्हायचे असेल तर ते राजीनामा उपाध्यक्षांकडे देऊ शकतात. ठीक आहे, आता आपण पुढची व्यक्ती बघू, ते आहेत सुनीता विल्यम्स.
तर सुनीता विल्यम्स. नासाच्या भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर. आता यांचं पण नाव लक्षात ठेवा हां, नाही तर सगळं बाजूला राहील आणि आयोग विचारेल त्यांचे सहकारी कोण होते, त्यांचे नाव आपल्याला माहिती पाहिजे. तर त्यांचे सहकारी बुच विल्मोर यांनी बोईंगचे बोईंगचे स्टारलायनर अंतराळयान आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाशी I S S म्हणजे काय, इंटरनॅशनल स्पेस स्टेशन यशस्वीरित्या जोडण्यात यश मिळवले आहे. सुनीता विल्यम्स यांनी पाच जून दोन हजार चोवीस रोजी तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा अंतराळात प्रवे प्रवास केला आणि बोईंगच्या स्टारलायनर अंतराळयानाद्वारे I S एसवर पोहोचलेले पहिले अंतराळवीर म्हणून विल्मोर यांच्यासह इतिहास रचला. विल्यम्स या चाचणी उड्डाणासाठी वैमानिक आहेत, तर विल्मोर, ज्यांचे वय एकसष्ट आहे, हे मोहिमेचे कमांडर आहेत. मूळ भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स तब्बल तिसऱ्यांदा अंतराळात झेप घेणार होत्या, परंतु सात मे दोन हजार चोवीस रोजी यानातील तांत्रिक बिघाड झाल्यामुळे मोहीम तुर्तास स्थगित करण्यात आली होती. अंतराळवीरांना आंतरराष्ट्रीय अंतराळ तळावर नेण्यात व तेथून परत आणण्यात यशस्वी होणारी बोईंग ही एलन मस्क यांच्या स्पेसएक्स या कंपनीनंतरची दुसरी खाजगी कंपनी ठरली. सुनीता विल्यम्स, हां, आता हा जो पॉईंट सांगितला हा महत्त्वाचा आहे. अंतराळवीरांना आंतरराष्ट्रीय अंतराळ तळावर नेण्यात व तेथून परत आणण्यात यशस्वी करणारी बोईंग ही एलन मस्क यांच्या स्पेसएक्स या कंपनीनंतरची दुसरी खाजगी कंपनी ठरली. हां, सुनीता विल्यम्स यांनी अंतराळात प्रवेश केलेली वर्षे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, दोन हजार सहा, दोन हजार चोवीस. अंतराळ स्थानकावर असताना त्यांनी एकूण एकोणतीस तास आणि सतरा मिनिटे सतरा मिनिटे चार स्पेसवॉक करणारी पहिली महिला होऊन महिलांसाठी जागतिक विक्रम प्रस्थापित केला. आता आपण पुढची चर्चेतील व्यक्ती बघूया. चर्चित व्यक्ती आहे ते आहे गोपी थोताकुरा. <clears throat> ॲमेझॉनचे संस्थापक जेफ बेझोस यांच्या ब्ल्यू ओरिजिन कंपनीच्या एन एस ट्वेंटी फाय अंतराळ मोहिमेमध्ये गोपी थोताकुरा सहभागी झाले आहेत. हां, ॲमेझॉनचे संस्थापक कोण? जेफ बेझोस, आणि त्यांच्या ब्ल्यू ओरिजिन कंपनीच्या एन एस ट्वेंटी फाय ही अंतराळ मोहीम आहे आणि त्याच्यात गोपी थोताकुरा हे सहभागी झाले आहेत. एकाच वाक्यात बऱ्याच साऱ्या गोष्टी लक्षात राहतात किंवा माहिती पडतात. नीट सगळ्या लक्षात ठेवा. ब्ल्यू ओरिजिनच्या अवकाश मोहिमेत सहा सदस्यांचा समावेश. नावं सांगते: गोपी थोताकुरा, Carol Scaler, Ed Dwight, Sylvain Chiron, Mason Angel, Kenneth Haas. या अवकाश मोहिमेतील एन एस ट्वेंटी फाय यानाने एकोणवीस मे दोन हजार चोवीस रोजी अवश अवकाशात झेप घेतली. भारत अवकाशात असे ते भारत अवकाशात असे ते आनंदाने ओरडत असल्याचा व्हिडिओ ब्ल्यू ओरिजिनने प्रसिद्ध केला. ठीक आहे.
पहिले भारतीय अवकाश पर्यटक गोपी थोताकुरा आणि राकेश शर्मा यांच्यानंतर अवकाशात उड्डाण करणारे दुसरे भारतीय होण्याचा मान त्यांना मिळाला. विंग कमांडर राकेश शर्मा अंतराळवीर हे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली अवकाशात जाणारे पहिले भारतीय होते. मानवाला अवकाशात घेऊन जाणारी न्यू शेफर्ड प्रोग्रॅमची ही सातवी अंतराळ मोहीम असणार आहे. न्यू शेफर्ड हे पूर्णपणे नवीकरणीय सब ऑर्बिटल लॉन्च व्हेकल असून त्याची रचना ब्ल्यू ओरिजिनच्या वतीने केवळ अवकाश पर्यटनाच्या दृष्टीनेच करण्यात आली आहे. गोपी थोताकुरा हे वैमानिक आणि हवाई उड्डाण तज्ज्ञ आहेत. ते मूळचे आंध्र प्रदेशातील आहेत. ब्ल्यू ओरिजिन ब्ल्यू ओरिजिनचं मोहीम उद्दिष्ट काय आहे? भविष्यातील खगोलप्रेमींना अवकाश यात्रेची गोडी लावणे आणि अवकाश पर्यटनाची संस्कृती निर्माण करणे. हं. आता गोपी थोताकुरा हे कोण आहेत? तर हे वैमानिक आणि हवाई उड्डाण तज्ज्ञ आहेत आणि मूळचे आंध्र प्रदेशमधील आहे. नीट लक्षात ठेवा, मूळचे आंध्र प्रदेशमधील आहे. पुढचं बघूया व्यक्ती अमरप्रीत सिंग. हवाई दलाचे नवीन प्रमुख अमरप्रीत सिंग कितवे? अठ्ठावीसावे. कार्यभार स्वीकारला त्यांनी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून. सी डी एस प्रमुख कोण? अनिल चौहान हे दुसरे आणि पहिले कोण होते? बिपिन रावत. लष्कर प्रमुख आहे उपेंद्र द्विवेदी तिसावे आणि उपप्रमुख आहे एन एस राजा. नौदल प्रमुख आहे दिनेश कुमार त्रिपाठी जे सव्वीसावे आहे आणि उपप्रमुख आहे कृष्ण स्वामीनाथन. हवाई दल प्रमुख आहे अमरप्रीत सिंग जे अठ्ठावीसावे आहे आणि उपप्रमुख आहे एस पी धारकर. आता थोडक्यात हे सांगते की सी डी एस प्रमुख लक्षात राहतील अनिल चौहान जे दुसरे होते. नंतर लष्कर प्रमुख उपेंद्र द्विदेव द्विवे द्विवेदी आहे. हे कसं लक्षात ठेवायचं? इथे तुम्हाला दिसत असेल मी इकडे ल काढलाय, इकडे उ काढलाय. या ल लाच आपण उभं केलं तर उ होईल. असं फक्त कोरिलेट करण्यासाठी सांगते, असं कोरिलेट करून लक्षात ठेवा, ठीक आहे. लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी, नौदल प्रमुख दिनेश कुमार त्रिपाठी. हां, नौदल प्रमुख कोण? दिनेश कुमार त्रिपाठी. आता याच्यात कसं लिहिलंय, नौदलाचा किंवा नेव्हलचा एन आणि दिनेशचा डी असं करून एन डी असं काहीतरी कोरिलेट करून लक्षात ठेवा. एन डी ए वगैरे आपण बोलतो तर मग <clears throat> N D असं लक्षात ठेवा आणि म्हणजे दोन लक्षात राहता. आणि ज्यांच्यासाठी आपण ही न्यूज बघतोय ते अमरप्रीत सिंग, ते कोण आहे? हवाई दल प्रमुख आहे. अशा पद्धतीने तीनही आपल्या लक्षात राहून जातात. लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी, नौदल प्रमुख दिनेश कुमार त्रिपाठी, हवाई दल प्रमुख अमरप्रीत सिंग आणि उपप्रमुख एस पी धारकर. अमरप्रीत सिंग डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये भारतीय हवाई दलाच्या फायटर पायलट स्ट्रीममध्ये नियुक्ती. त्यांच्याकडे विविध प्रकारच्या विमानांचा विमानांच्या पाच हजाराहून अधिक तासांचा उड्डाणाचा अनुभव आहे. राष्ट्रीय उड्डाण चाचणी केंद्रात प्रकल्प संचालक होते. आता पुढची चर्चित व्यक्ती बघू, ज्या आहे बिल्किस मीर.
बिल्किस मीर, त्यांची इमेज तुम्हाला दाखवते. या आहेत बिल्किस मीर. आगामी प पॅरिस ऑलिम्पिकमध्ये तेहतीसाव्या मध्ये भारताची पहिली महिला ज्युरी सदस्य म्हणून निवड. एकोणाविसाव्या आशियाई चीन स्पर्धेत ज्युरी म्हणून काम पाहिले. काश्मीरची वॉटर क्वीन म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर नीट लक्षात ठेवा, बिल्किस मीर यांना. बिल्किस मीर तीन आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये ज्युरी सदस्य असेल. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये एक दोन मिनिट. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ज्युरीवर काम करण्याव्यतिरिक्त बिल्किस मीर इतर दोन आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये देखील ज्युरीचा भाग असेल. ती अठरा ते वीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत टोकियो, जपान येथे होणाऱ्या काय कायाकिंग आणि कॅनोईंग आशिया या ऑलिम्पिक पात्रता फेरीसाठी ज्युरी सदस्य म्हणून काम करेल आणि तेवीस ते पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत समरकंद, उझबेकिस्तान येथे होणाऱ्या दोन हजार चोवीस I C F canoe sprint world चॅम्पियनशिपमध्येही ती ज्युरी सदस्य असेल. बिल्किस मीरची कारकीर्द. बिल्किस मीरने एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये दाल लेक, श्रीनगर येथे कॅनोइस्ट म्हणून आपल्या करिअरची सुरुवात केली. हं, आता इथला पॉईंट जो होता ना की बिल्किस मीर पॅरिस ऑलिम्पिक व्यतिरिक्त म्हणजे ज्या ज्या याच्यात त्या ज्युरी म्हणून काम करणार आहेत तो पॉईंट सगळा महत्त्वाचा आहे, त्याच्यावर प्रश्न नीट विचारू शकतात. पुन्हा मी हा पॉईंट रिपीट करते. बिल्किस मीर तीन आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये ज्युरी सदस्य असेल. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ज्युरीवर काम करण्याव्यतिरिक्त बिल्किस मीर इतर दोन कोणत्या आंतरराष्ट्रीय स्पर्धांचा भाग असेल? तर टोकियो, जपान येथे होणाऱ्या कायाकिंग आणि कॅनोईंगच्या ऑलिम्पिक पात्रता फेरीसाठी ज्युरी सदस्य आणि समरकंद, उझबेकिस्तान येथे होणाऱ्या दोन हजार चोवीस I C F canoe sprint world चॅम्पियनशिपमध्ये jury सदस्य. ठीक आहे, आता पुढे बघू. त्या त्यांनी बारा वर्षे जम्मू काश्मीरचे प्रतिनिधित्व करत अनेक आंतरराष्ट्रीय स्तरावर स्पर्धांमध्ये भाग घेतला. त्यांनी जागतिक अजिं अजिंक्यपद स्पर्धेतही भारताचे प्रतिनिधित्व केले आहे. नंतर ती राष्ट्रीय महिला संघाची प्रशिक्षक बनली आणि दहा वर्षाहून अधिक काळ या पदावर राहिली. त्यांच्या प्रशिक्षित राष्ट्रीय महिला संघ त्यांचा प्रशिक्षित राष्ट्रीय महिला संघ पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सहभागी होणार आहे. ठीक आहे, आता पुढची चर्चित व्यक्ती ते म्हणजे रोहन बोपन्ना.
महत्त्वाचा आहे हा पॉईंट पण, कारण बारीक सारीक प्रश्न याच्यावर पण येऊ शकता मल्टिपल स्टेटमेंटमध्ये द्यायचं झालं तर. तर रोहन बोपन्ना वयाच्या त्रेचे वयाच्या त्रेचाळीसाव्या वर्षी भारताचा टेनिसपटू रोहन बोपन्ना याने Australian Open Grand Slam tennis स्पर्धेत पुरुष दुहेरीत विजेतेपद मिळवले. पुरुषांच्या दुहेरी अंतिम सामन्यात बोपन्नाने मॅथ्यू एबडेनच्या साथीने सिमोन बोल्ली सिमोन बोलेली आणि अँड्रिया वावासोरी यांचा पराभव केला. बोपन्नासाठी हे दुहेरीतील दुसरे ग्रँडस्लॅम विजेतेपद आहे. दोन हजार सतरामध्ये त्याने कॅनडाच्या गॅब्रिएला दाब्रोस्कीच्या साथीत फ्रेंच ओपन मिश्र दुहेरीचे जे विजेतेपद पटकावले. आता हे बघा, रोहन बोपन्ना कोण आहे? टेनिसपटू आहे. आता न्यूजमध्ये का आहे? तर Australian Open Grand Slam tennis स्पर्धेत पुरुष दुहेरीत विजेतेपद पटकावलं. साथी कोण होता त्याचा? मॅथ्यू एबडेन. हां, बरं, हे आत्ताच मिळवलं का? तर नाही, तर याच्यापूर्वी पण मिळवलं आहे. कोणतं होतं? तर फ्रेंच ओपनची होती ती. ठीक आहे. नंतर तेव्हा साथी कोण होता त्याचा? कॅनडाच्या गॅब्रिएला दाब्रोस्की, हां, कॅनडाचा. अशा पद्धतीने आत्ता ऑस्ट्रेलियन ओपन आणि दोन हजार सतरामध्ये फ्रेंच ओपन, हां, मिश्र दुहेरीचे विजेतेपद. ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे आणि पुढे अजून महत्त्वाचं आहे ते सांगते. त्रेचाळीसाव्या वर्षी पुरुषांच्या ग्रँड स्लॅममध्ये विजेतेपद मिळवणारा बोपन्ना सर्वात वयस्क टेनिसपटू ठरला. पुरुष दुहेरीतील ग्रँड ग्रँड स्लॅम जेतेपद पटकावणारा बोपन्ना तिसरा भारतीय ठरला, हे महत्त्वाचं आहे. आणि यापूर्वी मग कोणी कोणी पटकावले आहेत? तर लिअँडर पेसने आठ वेळा, महेश भूपतीने चार वेळा हे यश मिळवले आहे. रोहन बोपन्ना पुरुष दुहेरीच्या जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानी आहे. आता लिअँडर पेसने आठ वेळा, महेश भूपतीने चार वेळा आणि रोहन बोपन्नाने दोन वेळा. हे कसं लक्षात ठेवा, आठ घ्यायचा, इथे मी लिहिलं आहे बघा, आठ त्याच्या निम्मे चार, त्याच्या निम्मे दोन, आठ चार दोन, आठपासून सुरुवात करायची. आणि मग सगळ्यात जास्त लिअँडर पेसने आठ वेळा, महेश भूपतीने चार वेळा आणि रोहन बोपन्नाने दोन वेळा, असं लक्षात ठेवा. किंवा मग दोन आकडा घ्या आणि दोनच्या दुप्पट चार, चारच्या दुप्पट आठ, अशा पद्धतीने जरी लक्षात ठेवलं तरी चालेल. ठीक आहे. आता आपण बघूया पुढचं चर्चित व्यक्ती काम्या कार्तिकेयन. तर मग काम्या कार्तिकेयन कोण ते पण मी तुम्हाला दाखवून देते. हे बघा, ही जी सोळा वर्षाची मुलगी आहे ही आहे काम्या कार्तिकेयन. तर आता यांच्याविषयी आपण माहिती बघूया. मुंबईतील नौदल शाळेत शिकलेल्या काम्या कार्तिकेयनने एव्हरेस्ट शिखर सर करण्याचा विक्रम वीस मे दोन हजार चोवीस रोजी केला आहे. काम्याने भारतीय नौदलात कमांडर असलेले तिचे पिता एस कार्तिकेयन यांच्यासोबत एव्हरेस्ट सर केले. चढाईमध्ये सहकार्य करण्याचे काम टी एस ए एफ करून करण्यात आले. T S A F Tata Steel Adventure Foundation Jamshedpur. सोळा वर्षीय काम्या ही शिखर सर करणारी भारतातील सर्वात तरुण गिर्यारोहक ठरली. हां, भारतातील सर्वात तरुण गिर्यारोहक ठरली, तर जगातील दुसरी सर्वात तरुण मुलगी ठरली. माउंट, पुन्हा वाचते हा पॉईंट, सोळा वर्षीय काम्या ही शिखर सर करणारी भारतातील सर्वात तरुण गिर्यारोहक ठरली आहे, तर जगातील दुसरी सर्वात तरुण मुलगी ठरली आहे. माउंट एव्हरेस्टच्या यशस्वी चढाईनंतर आता काम्याने सातपैकी सहा खंडातील सर्वाधिक उंच शिखरांना गवसणी घालण्यात यश मिळवले आहे. सातीच्या साती झाले आहेत का? नाही झाले, तर सातपैकी सहा. काम्या कार्तिकेयनचे विक्रम. दक्ष दक्षिण अमेरिकेतील माउंट ॲकॉनगुआ सर करणारी सर्वात तरुण गिर्यारोहक. दक्षिण अमेरिकेतील माउंट ॲकॉनगुआ, कसं लक्षात ठेवा, अमेरिकेवरून ॲकॉनगुआ आणि ॲकॉनगुआवरून अर्जेंटिना. हां, म्हणजे एची सिरीज लक्षात ठेवा. अमेरिका जरी असलं तरी अर्जेंटिना पण आहे ना, आणि अर्जेंटिना कुठे आहे तर साऊथ अमेरिकेमध्ये आहे, असं लक्षात ठेवा. तर मग त्यावरून साऊथ अमेरिकेतलं शिखर कोणतं? माउंट ॲकॉनगुआ, आणि ते कुठे आहे? अर्जेंटिनामध्ये आहे. ते सर करणारी सर्वात तरुण गिर्यारोहक ती ठरली आहे. ही गोष्ट नीट लक्षात ठेवा आणि कोणतं शिखर कोणत्या खंडात आहे हे पण नीट लक्षात ठेवा आणि देशही लक्षात ठेवा. ठीक आहे, आता पुढे बघूया. टांझानियातील माउंट किलिमांजारो सर करणारी आशियातील दुसरी सर्वात तरुण गिर्यारोहक ठरली आहे. हां, टांझानियातील माउंट किलिमांजारो. आणि रशियातील माउंट एल्ब्रस या शिखरावरून पॅराशूटने उडी घेणारी जगातील सर्वात तरुण मुलगी ठरली. ठीक आहे, रशियातील माउंट एल्ब्रस, टांझानियातील माउंट किलिमांजारो आणि दक्षिण अमेरिकेतील माउंट ॲकॉनगुआ. ठीक आहे, हां, जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्टची उंची आठ हजार आठशे एकोणपन्नास मीटर. आता पुढे बघूया राधिका सेन यांच्याविषयी. राधिका सेन काँगोमध्ये संयुक्त राष्ट्राच्या शांती शांतीसैनिक म्हणून तैनात असलेल्या भारतीय महिला शांतीसैनिक मेजर राधिका सेन यांना संयुक्त राष्ट्राचा प्रतिष्ठेचा United Nations Military Gender Advocate of the Year दोन हजार तेवीस पुरस्कार देण्यात आला. त्या मूळच्या कुठल्या आहे? हिमाचल प्रदेशच्या आहेत, नीट लक्षात ठेवा. मेजर राधिका सेन यांनी मार्च दोन हजार तेवीस ते एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत काँगोच्या पूर्वेकडील भागामध्ये भारतीय रॅपिड डिप्लॉयमेंट बटालियनसाठी काँगोतील मिशनच्या एंगेजमेंट प्लाटूनच्या कमांडर म्हणून काम केले आहे. संयुक्त राष्ट्राचा प्रतिष्ठेचा पुरस्कार मिळवणारा मेजर राधिका सेन या भारताच्या दुसऱ्या शांती सैनिक आहे. त्यांच्या अगोदर दक्षिण सुदानमधील संयुक्त राष्ट्राच्या मिशनमध्ये तैनात असलेल्या मेजर सुमन गवानी यांना दोन हजार एकोणावीसमध्ये या पुरस्काराने गौरविण्यात आले. संयुक्त राष्ट्राच्या वतीने संघर्षग्रस्त संघर्षग्रस्त देशांमध्ये शांती सैनिक तरण्यात तैनात करणाऱ्या देशात भारताचा कितवा अकरावा क्रमांक आहे. सध्या भारताचे एकशे चोवीस शांती सैनिक वेगवेगळ्या ठिकाणी कार्यरत आहेत. आता पुढचं बघू. आता दोनच व्यक्ती राहिले आहेत, आपण ते बघून घेऊ व्यवस्थित, मग आपली सिरीज चर्चेतील व्यक्ती इथे समाप्त होऊन जाईल. पुढची व्यक्ती आहे कामी रिटा. कामी रिटा कोण आहेत ते पण मी तुम्हाला दाखवते. हे आहे कामी रिटा. ठीक आहे. बावीस मे दोन हजार चोवीस रोजी नेपाळमधील ज्येष्ठ गिर्यारोहक कामी रिटा शेर्पा यांनी तब्बल तिसाव्या वेळी जगातील सर्वोच्च एव्हरेस्ट शिखरावर पाऊल ठेवले. तिसाव्या वेळी, नीट लक्षात ठेवा. आणि ह्या ठीक आहे, पुढे वाचते. बावीस मे दोन हजार चोवीस रोजी नेपाळमधील ज्येष्ठ गिर्यारोहक का कामी रिटा शेर्पा यांनी तब्बल तिसाव्या वेळी जगातील सर्वोच्च एव्हरेस्ट शिखरावर पाऊल ठेवले. कामी रिटा यांनी दहा दिवसांपूर्वीच म्हणजे बारा मे दोन हजार चोवीस रोजी एकोणतीसाव्या वेळी हे शिखर सर केले होते. स्वतःचाच विक्रम त्यांनी मोडीत काढला. आता दहा दिवसाच्याच अंतराने केलंय, त्यामुळे नीट या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे बघू. कामी रिटा शेर्पा हे चौदा पिक्स एक्सपिडिशन आणि सेवन समिट ट्रेक्स या कंपन्यांमधील वरिष्ठ गिर्यारोहक गिर्यारोहण मार्गदर्शक असून मागील अडीच तीन दशके एव्हरेस्ट मोहिमा करत आहेत. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये सर्वप्रथम त्यांनी एव्हरेस्ट शिखर सर केले होते. कामी रिटा शेर्पांना हिमालयातील लाईफलाईन म्हटले जाते. आता हिमालयातील लाईफलाईन कोणाला म्हटलं जातं असं विचारलं तर कामी रिटा शेर्पा, हे नीट लक्षात ठेवा. आणि काश्मीरची वॉटर क्वीन कोणाला म्हणतात, मी आत्ताच तुम्हाला शिकवलं होतं, तर बिल्किस मीर. या गोष्टी अशा लक्षात ठेवा. काश्मीरची वॉटर क्वीन बिल्किस मीर, हिमालयाची लाईफलाईन तर कामी रिटा शेर्पा. आता पुढचं आणि शेवटचं या व्हिडिओमधलं चर्चित व्यक्ती नईमा, डॉक्टर नईमा खातून गुलरेज, ते पण मी तुम्हाला दाखवते त्यांची इमेज. या आहेत नईमा खातून गुलरेज. हां, डॉक्टर नईमा खातून गुलरेज अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या एकशे चार वर्षाच्या इतिहासात प्रथमच महिलेची विद्यापीठाच्या कुलगुरू म्हणून नियुक्ती म्हणून डॉक्टर नईमा खातून गुलरेज यांची निवड करण्यात आली. चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसपासून पुढील पाच वर्षांकरता या पदावर राहणार आहेत. डॉक्टर नईमा खातून यांच्याविषयी बघू आपण जरा. तर त्या मूळच्या ओडिसा राज्यातील आहे. महत्त्वाचं आहे, कोणत्या राज्यातील आहे? ओडिसा राज्यातील. नईमा अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या विद्यार्थिनी. मानसशास्त्रात पी एच डी केली. राजकीय मानसशास्त्र हा त्यांचा विशेष अभ्यासाचा विषय. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संशोधन पत्रिकांमध्ये त्यांच्या नावावर शोधनिबंध आणि लेख प्रसिद्ध झाले. अलीगड विद्यापीठातील अनेक अध्यासनांच्या त्या प्रमुख होत्या. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार या कालावधीत रवांडा राष्ट्रीय विद्यापीठात त्यांनी सहयोगी प्राध्यापक म्हणूनही काम केले. त्यांचे पती मोहम्मद गुलरेज हे एप्रिल दोन हजार तेवीस ते एप्रिल दोन हजार चोवीस अलीगड मुस्लिम विद्यापीठाचे काळजीवाहू कुलगुरू होते. हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे. अलीगड मुस्लिम विद्यापीठाविषयी थोडी माहिती बघून घेऊ आता आपण, जी महत्त्वाची आहे. ठिकाण काय आहे? अलीगड, उत्तर प्रदेश. स्थापना कधी झाली? अठराशे पंच्याहत्तर. नीट लक्षात ठेवा, अठराशे पंच्याहत्तरला. संस्थापक कोण होते? सय्यद अहमद खान. सुरुवातीचे नाव काय होते? Mohammedan Anglo Oriental College. Mohammedan Anglo Oriental College. हां, आणि एकोणावीसशे वीसला अलीगड मुस्लिम विद्यापीठ म्हणून ते नावारूपास आले. अलीगड मुस्लिम विद्यापीठात विचारलं ठिकाण काय आहे? अलीगड, उत्तर प्रदेश. स्थापना अठराशे पंच्याहत्तर, संस्थापक सय्यद अहमद खान, सुरुवातीचे नाव मोहम्मेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेज. आणि हे नाव किंवा विद्यापीठ म्हणून कधी नावारूपास आलं तर एकोणावीसशे वीसला अलीगड मुस्लिम विद्यापीठ म्हणून ते नावारूपास आलं. आणि सुरुवातीचं नाव काय होतं? मोहम्मेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेज म्हणून होतं. ठीक आहे, अशा पद्धतीने आज आपला चर्चेतील व्यक्ती हा चालू घडामोडीमधला टॉपिक संपूर्ण इथे कव्हर होतो. आता आपल्याला पुढे काय करायचं आहे, याच्यातलाच आपण एक वेगळा टॉपिक टॉपिक घेऊ आणि त्या तो काही सिरीजमध्ये आपण तो कंप्लीट करून घेऊ. ठीक आहे, धन्यवाद.